चे सर्वे सर्वा मान्य नितीन बापू कापसे तसेच आमचे सहकारी मित्र मान्य भुटे साहेब, आज किरण बर्डे यांच्या द्राक्ष बागेचे नुकसान झाल्यामुळं किंवा एक अ, मानसवृत्ती इतकी बेकार असू शकते की त्या द्राक्षावर अ, तणनाशक फवारलं गेलं आणि फूल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी नितीन बापू आले, भुटे साहेब आले आणि त्यांच्यातर्फे एक शेतकऱ्याला शेतकऱ्याची जाण म्हणून एक नितीन बापूंकडून एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक दहा हजाराची मदत या ठिकाणी नितीन बापूंनी अ, मान्य बर्डे परिवाराला केलेली आहे, त्या तरुण होतकरू शेतकऱ्याला केलेली आहे. आणि ह्याच्यावरूनच बापूंचं कार्य आणि ह्याच्यासाठीच आम्हाला बापूंसाठी फार मोठा अभिमान आहे की कोणतर आपला आहे. या पूर्ण शेतकरी बांधवांना एक बापूकडे बघण्याची आशा निर्माण झाली आहे तरुण शेतकऱ्यांना. आणि बापूंचा अजून आभार मानतो, कोटे साहेबांचा आभार मानतो या ठिकाणी आल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल.